हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये निस्त दिवाळी म्हटल्यावर साड्यांची खरेदीही आलीच आणि नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो जर तुम्हाला या दिवाळीसाठी युनिक स्पेशल ट्रेंडिंग साडी घ्यायची असेल तर मैत्रिणींनो हो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडिंग असणाऱ्या चार साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे त्यासाठी व्हिडिओ शॉट नक्की पहा नंबर एक सध्या अशा ब्युटिफुल सॉफ्ट शिफॉन डिझायनर फॅन्सी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत या संपूर्ण साड्या गोल्ड आणि सिल्वर विमिंग मध्ये असल्याने खूपच टनिंग आणि रिच दिसतात या साडीचा बॉर्डर कट वर्क मध्ये असून संपूर्ण साडीवर सरोजकी डायमंड वर्क केलेले आहे या साडीवर जपान साटीनचा सॉलिड कलरचा चा, कलर चा ब्लाउज पीसही मिळतो ब्लाऊजच्या स्लीव वर रिच सरोजकी डायमंड वर्क केलेले आहे ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नची ही साडी तुम्हाला यंग आणि मॉडर्न लुक नक्कीच देईल या साडीची किंमत एक हजार तीनशे वीस रुपये आहे नंबर दोन जर तुम्हाला दिवाळीला रॉयल काटपदर आधुनिक लुकची साडी घ्यायची असेल तर सध्या अशा कांजीवरम साड्या खूपच मध्ये आहेत संपूर्ण साडी जरी असून साडीच्या बॉर्डर वर आणि डायमंड वर्क केलेले असल्याने या साड्या आधुनिक फॅन्सी वाटतात लाईट डार्क आणि डिसेंट पेस्टल अशा अप्रतिम कलर मध्ये या साड्या आहेत या साडीची किंमत एक हजार नऊशे रुपये आहे नंबर तीन सध्या सॉफ्ट जॉर्जच्या सिंपल क्लासिक साड्या खूपच फॅशन मध्ये आहेत अनेकांना मिनिमम वर्कच्या सिंपल हाय क्लास स्टायलिश पॅटर्नच्या साड्या आवडतात अशा वेळी तुम्ही अशा साड्या निवडू शकता संपूर्ण साडीवर एम्ब्रॉयडरी बुटी वर्क असून साडीच्या बॉर्डर वर डिझायनर लेस बॉर्डर अटॅच आहे या साडी सोबत कॉन्ट्रास्ट कलर मध्ये ब्लाउज पीसही मिळतो या फॅन्सी लेस बॉर्डरच्या सिंपल क्लासिक साड्या खूपच मॉडर्न आणि स्मार्ट लुक देतात या साडीची किंमत एक हजार शंभर रुपये आहे नंबर चार सध्या शा एवला पिवर सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत या साडीच्या बॉर्डरवर मुनिया डिझाईन असून संपूर्ण साडीवर डॉलर जरी बुटी पाहायला मिळते नेहमीपेक्षा हटके आणि सुंदर सुंदर कलर्स या साडीमध्ये अवेलेबल आहेत या साडीचा सा काठ सुंदर डिझाईनचा असून रिच जरी वर्कच आहे फेस्टिवलमध्ये नेसण्यासाठी काठबदर साडीचा लेटेस्ट पॅटर्न तुम्हाला हवा असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता या साडीची किंमत एक रुपये आहे नो साथी तर मैत्रिणो दिवाळीसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नची घ्या या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मिनी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले तो व्हिडिओ जर तुम्ही अजूनपर्यंत पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता तर मैत्रिणो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजेल बेल ऐकून क्लिक करा धन्यवाद